ओम श्री महालक्ष्मी नमा. अष्टलक्ष्मी पूजेची पद्धत ही दिवाळीच्या दिवसात केल्यास अत्यंत शुभ, धनवृद्धिकारक आणि घरात चिरंतर सुखशांती देणारी असते. दिवाळी म्हणजे महालक्ष्मी आगमनाचा दिवस. त्यामुळे त्या दिवशी अष्टलक्ष्मीची पूजा केली तर जीवनातील आठही प्रकारच्या संपत्तीचा आशीर्वाद मिळतो. चला तर मग बघूया सविस्तर अष्टलक्ष्मी पूजेची संपूर्ण पद्धत. दिवाळी विशेष तयारी आणि शुद्धकरण. दिवाळीच्या मुख्य दिवशी लक्ष्मी पूजनाच्या दिवशी सकाळपासून घर स्वच्छ करा. संध्याकाळी गंगाजल आणि गोमूत्राने घराचा कोपरान कोपरा शुद्ध करा. लक्ष्मी पूजेसाठी उत्तर किंवा ईशान्य दिशेला चौरंग पाट ठेवावा. त्या पाटावर लाल कपडा अंतरावा आणि त्यावर महालक्ष्मीचा फोटो, अष्टलक्ष्मी प्रतिमा ठेवावी. बाजूला भगवान विष्णूचा फोटो ठेवणे आवश्यक आहे. लक्ष्मी नारायण युगल रूप पूजायचे असतात. आवश्यक पूजेची सामग्री: तांदूळ, कुंकू, हळद, अक्षदा, फूल विशेषतः कमळ, तुळशीपत्र, पान, सुपारी, फळ, मिठाई, गंध, धूप, दीप, नैवेद्य, नाणे हे धनाचे प्रतीक म्हणून सोनं किंवा चांदीच्या वस्तू, नवग्रहासाठी किंवा अष्टलक्ष्मीसाठी 8 छोट्या वाट्या, कलश, कमळाची माळ, पंचामृत, गंगाजल, अष्टलक्ष्मी स्तोत्र किंवा मंत्रपुस्तक. कलश स्थापना कशी करायची? एक मुख्य कलश ठेवा, धनलक्ष्मीचे प्रतीक म्हणून. कलशावर स्वास्तिक चिन्ह काढा, कुंकवाने श्री लिहा. कलशात गंगाजल, तांदूळ, नाणी, सुपारी आणि 5 पाने टाका. कलशावर नारळ, लाल वस्त्र आणि हळदी कुंकू लावा. बाजूला 8 छोटे कलश ठेवा. हे अष्टलक्ष्मीचे प्रतीक असतात. संकल्प कसा करावा? भक्त मनापासून म्हणतो, ओम श्री क्लीम महालक्ष्मी नमा. आज दिवाळीच्या या पवित्र प्रसंगी अष्टलक्ष्मी पूजन करून माझ्या घरात सुख, शांती, धन, धान्य, ज्ञान, संतती आणि विजय येऊ दे. पूजेचा क्रम कसा करावा? प्रथम गणेश पूजन करा, त्यानंतर कलश पूजन आणि अष्टलक्ष्मीचे आवाहन करा. ते कसे? तर ते ओम आदिलक्ष्मी नमः, ओम धनलक्ष्मी नमः, ओम धान्यलक्ष्मी नमः, ओम गजलक्ष्मी नमः, ओम संतानलक्ष्मी नमः, ओम वीरलक्ष्मी नमः, ओम विजयलक्ष्मी नमः, ओम विद्यालक्ष्मी नमः. या पद्धतीने आवाहन करायचे. त्यानंतर मंत्रानंतर पुष्प, अक्षदा, तांदूळ वाहा. लक्ष्मी मातेला कुंकू, हळद, फूल, धूप, दीप अर्पण करा.
ओम श्री ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः हा जप 11, 21 किंवा 108 वेळा करा. अष्टलक्ष्मी स्तोत्र किंवा लक्ष्मी सहस्रनाम पठण करा. शेवटी नैवेद्य, फळ, नाण्यांचा अर्पण करा. आरती करा. जय देवी जय देवी महालक्ष्मी माते ही आरती किंवा तुम्हाला जी आरती येते तुम्ही ती आरती करू शकता. विशेषतः दिवाळीच्या रात्री पाळायचे नियम. दिवाळीच्या रात्री कुठले नियम पाळायचे? दिवाळीच्या रात्री घरात प्रकाश ज्योत विझू देऊ नका. लक्ष्मी प्रकाशात वास करते. देवीसमोर धूप, दीप, कमळफूल आणि गूळ दुधांचा नैवेद्य अर्पण करा. त्या रात्री घराचे मुख्य दरवाजे उघडे ठेवून प्रकाश लावून देवीचे स्वागत करा. लक्ष्मीपूजनानंतर त्रिसूक्त, पुरुषसूक्त आणि कनकधारा स्तोत्र म्हणावे. लक्ष्मीची पूजा करताना माझ्यासाठी नव्हे तर सर्वांच्या सुखासाठी असा भाव ठेवावा. पूजानंतर देवीसमोर बसून कुटुंबाने शांती प्रार्थना करावी. दुसऱ्या दिवशी सकाळी ती पूजा जागी ठेवलेले नाणे किंवा धान्य पिशवीत ठेवा. ते वर्षभर शुभचिन्ह असते. नवे काम सुरू करताना किंवा प्रवास करताना त्या नाण्यांना स्पर्श करा. पूजेचा सारांश, 8 पद्धतीने आशीर्वाद. ते कसे? लक्ष्मी मातेचे रूप आणि मी कृपा सांगणार आहे. लक्ष्मी मातेचे रूप: आदिलक्ष्मी भक्ती व मोक्ष, धनलक्ष्मी पैसा व ऐश्वर, धान्यलक्ष्मी अन्न व आरोग्य, गजलक्ष्मी प्रतिष्ठा व यश, संतानलक्ष्मी संतती व घरातील आनंद, संतानलक्ष्मी संतती व घरातील आनंद, वीरलक्ष्मी धैर्य व निडरपणा, विजयलक्ष्मी सर्वत्र विजय आणि विद्यालक्ष्मी ज्ञान आणि बुद्धी. ही पूजा जर पूर्ण श्रद्धेने, भक्तीने आणि शुद्ध मनाने केली तर लक्ष्मी मातेची कृपा वर्षभर आपल्या घरात नांदते. आणि भक्तांनो, लक्षात ठेवा, लक्ष्मीला फक्त धनाची देवी समजू नका, ती सद्गुणांची देवी आहे. तिच्या 8 रूपांमध्ये संपूर्ण जीवनाचा अर्थ दडलेला आहे. धन, धान्य, विजय, कीर्ती, धैर्य, संतती आणि आध्यात्मिक समृद्धी. दिवाळीच्या प्रत्येक दिवशी तुम्ही एखाद्या लक्ष्मीला समर्पित करून पूजा केली तर तुमच्या घरात आनंद, समाधान आणि शांतीचा प्रकाश पसरवते. वेगवेगळ्या पूजेची पद्धत. पहिली पद्धत ती अष्टलक्ष्मी दीपपूजा. संध्याकाळी 8 दिवे लावा आणि प्रत्येक दिव्याला एक एक लक्ष्मीचं नामस्मरण करा. दुसरी पद्धत ती अष्टलक्ष्मी मंत्र जप. प्रत्येक दिवशी एका लक्ष्मीचा मंत्र 108 वेळा म्हणा. तिसरी पद्धत ती कौटुंबिक लक्ष्मी पूजा. संपूर्ण कुटुंबाने एकत्र बसून देवीची आरती करा आणि प्रसाद वाटा. चौथी पद्धत ती दिवाळीच्या काळात एखाद्या गरजावंतांना अन्नदान करा, हीच खरी लक्ष्मीची सेवा आहे. स्वामी समर्थ म्हणतात, सेवेतून समृद्धी येते आणि समृद्धीतूनच समाधान. एक कथा तुम्हाला सांगू इच्छिते. एक भक्त रोज लक्ष्मी पूजन करायचा, पण त्याच्या घरात कायम तंगी होती. एके दिवशी त्यांनी स्वामी समर्थांचा आश्रय घेतला. स्वामी म्हणाले, तू लक्ष्मीला फक्त धनासाठी बोलवतोस, पण मनात सेवा नाही. सेवेने पूजलेली लक्ष्मी कधीही घर सोडत नाही. त्या दिवसानंतर त्याने रोज अन्नदान सुरू केलं आणि बघता बघता त्याच्या घरात आनंद, आरोग्य, समाधान येऊ लागलं. हीच दिवाळीची प्रकाशकथा आहे. बाहेरचा नाही तर आतला प्रकाश जागवा. भक्तांनो, जर ही कथा, हे मार्गदर्शन तुमच्या मनाला स्पर्श करून गेलं असेल तर मनस्विनी श्रद्धा या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तुमच्या प्रत्येक क्लिकमधून भक्तीचा दिवा उजळतो आणि अशा आणखी भक्तिमय कथा, पूजेचे नियम आणि प्रेरणादायी व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत राहू. स्वामी समर्थ महाराज की जय, श्री महालक्ष्मी माता की जय आणि सर्वांना शुभ दीपावली, प्रकाश आणि भक्ती आणि समृद्धीची.